नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. दिवाळीनंतर होणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगराध्यक्ष पदांचे आरक्षण सोमवारी जाहीर होणार, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी 13 ऑक्टोबरला आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची निवडणूक आयोगाची घोषणा. आरबीआयचा नियम मोडणाऱ्या दोन फायनान्स कंपन्यांना दणका. आरबीआयनं अमेरिकन एक्सप्रेस बँकिंग कॉर्प आणि एचडीबी फायनान्शियल सर्व्हिसेसवर मोठी कारवाई केली आहे. लाखो रुपयांचा दंड ठोठावलाय. नागपूरमधील गुलशन प्लाझा हॉटेलच्या मालकाचा पत्नीसह मृत्यू. इटलीत भीषण अपघात, मुलगी गंभीर जखमी. मुंबईतील आरे कॉलनीत बंगल्यात बिअर पिऊन स्विमिंग पूलमध्ये डान्स प्रॅक्टिस, नृत्य प्रशिक्षकाचा तरुणीवर अत्याचार, मुंबई पोलिसांकडून अटक. मुंबईसह कोकणाला शक्ती चक्रीवादळाचा इशारा, 7 ऑक्टोबरपर्यंत कधीही धडकण्याचा अंदाज, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. भटक्या कुत्र्यांमुळे नाचक्की. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत दोन विदेशी प्रशिक्षकांना कुत्र्यांचा चावा. केनिया आणि जपानमधील दोन प्रशिक्षकांना वेगवेगळ्या घटनांमध्ये भटक्या कुत्र्यांचा चावा. कराड चिपळूण मार्गावर भीषण अपघात, दोन दुचाकींमध्ये समोरासमोर धडक, अपघातात दोघे गंभीर जखमी, चिपळूणच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू. लावणी कलाकार हिंदवी पाटील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे सरसावल्या. सोलापूरच्या सिंदखेड गावात जाऊन विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, महिलांना चादरी आणि वृद्धांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. पॉवर कंपनीच्या राखेने पाणी दूषित होण्याचा धोका. वरोरा परिसरातील बोरवेल आणि टाक्यांना धोका. Shivsena जिल्हाध्यक्ष नितीन मते यांचा तीव्र विरोध. वेंगुर्ला समुद्रकिनारी 8 जण बुडाले, तिघांचे मृतदेह हाती, 4 जणांचा शोध सुरू. ठाणे महापालिका भ्रष्टाचाराचा गड, काँग्रेसचा आरोप, लाचखोरांवर कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा. पुणे पोलीस निलेश घायवळला फरफटत भारतात आणणार, पासपोर्ट रद्द करण्याच्या हालचाली, पोलीस आयुक्त अमितेश कुमार ॲक्शन मोडमध्ये. पूरग्रस्तांच्या नावाखाली सरकार दलाली करत आहे, शेतकऱ्यांचे पैसे कपात केल्यास रस्त्यावर उतरणार, राजू शेट्टींचा सरकारला इशारा. मुंबई लोकलच्या गर्दीनं घेतला आणखी एक बळी, दारात उभ्या जवानाला धक्काबुक्की, रुळावर पडल्यानं मृत्यू. ठाणेकरांची ट्रॅफिकच्या कचाट्यातून सुटका, ट्रॅफिकच्या हॉटस्पॉटवर जड वाहनांना नो एंट्री, ऐन गर्दीच्या वेळी चाकरमान्यांनी कोंडीतून सुटका. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाळुंज MIDC DB पथकाची कारवाई, सराईत मोटरसायकल चोरटे अटकेत, 4 चोरीच्या दुचाकींसह 2.10 लाखांचा मुद्देमाल जप्त. धनगर आरक्षण आंदोलनकर्ते दीपक बोराडे यांच्या आंदोलनाची पुढील दिशा आज ठरणार. प्रकृतीत सुधारणा, आज पत्रकारांशी संवाद साधून आंदोलनाबाबत घेणार पुढील भूमिका. बीडच्या कपिलधारवाडी गावात पावसाने हाहाकार, रस्ते घरांना मोठ्या भेगा, यामुळे गावातील जनजीवन विस्कळीत. छत्रपती संभाजीनगर पोलीस वसाहतीत पोलिसाच्या पत्नीची आत्महत्या, पती आणि नातेवाईकांवर कौटुंबिक छळाचा गुन्हा दाखल. शेतकऱ्यांना मदत नसेल तर सरकारला निवडणुकीत खाली खेचा, धाराशिवमध्ये आरपीआयचे सचिन थोरात यांचा सरकारवर तीव्र हल्लाबोल, शेतकरी मदतीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका.
संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये भीषण अपघात, बापलेकीचा जागीच मृत्यू. श्रीरामपूरला जात असताना खंडाळाजवळ हायवा वाहनाची दुचाकीला जोरदार धडक, पत्नी गंभीर जखमी. कोकणात यंदा सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद, वार्षिक सरासरीपेक्षा तुलनेत 97% पाऊस. यावर्षी 2748 मिलीमीटर पावसाची नोंद. नृत्यांगना गौतमी पाटीलच्या अडचणीत वाढ, पुण्यातील एका अपघात प्रकरणी पोलिसांनी नोटीस बजावली. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात अभिजात मराठी भाषा दिन उत्साहात साजरा. डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे संवाद आणि एकतेवर मराठी भाषेचे महत्त्व अधोरेखित. कार्यक्रमात कवी प्रसाद कुलकर्णी आणि हास्य सम्राट अजित कुमार कोष्टी यांची उपस्थिती. भुसावळच्या तापी नदीवरील पुलावर मोठे खड्डे. चोपडा यावल मार्गावरील मध्य प्रदेशकडे जाणारा एकमेव पूल धोकादायक स्थितीत, वाहनधारक नागरिकांनी तातडीने दुरुस्तीसाठी केली जोरदार मागणी.